नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सप्टेंबर दोन हजार तेवीस या तारखेपासून अंतरवली सराटी येथे सुरू असलेलं Maratha आरक्षणाचं आंदोलन राज्यभर पोहोचलं आणि ज्या व्यक्तीमुळं पोहोचलं त्या Manoj Jarange पाटील यांनी गेल्या दहा अकरा महिन्यात महाराष्ट्रामध्ये जर का कोणाला टार्गेट केलं असेल तर ते भारतीय जनता पक्षाचे नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना. देवेंद्र फडणवीस यांच्यावर अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन शिव्यांची लाखोली वाहत जरांगे पाटलांनी त्यांच्यावर टीकास्त्र सोडलंय. काहीही झालं तरी या देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना आपण विजयी होऊ देणार नाही असा जणू चंगच जरांगे पाटलांनी बांधलाय. लोकसभा निवडणुकीत त्याची चुणूक देखील त्यांनी दाखवून दिली. पंकजा मुंडेंसारख्या दिग्गज उमेदवाराला धूळ चारण्यासाठी त्यांनी महाविकास आघाडीचे बजरंग सोनवणे यांच्या बाजूने आपला कौल दिला. हा सगळा इतिहास महाराष्ट्रातील तमाम राजकीय पक्षांना, त्यांच्या पुढाऱ्यांना, कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना देखील माहिती. तरी देखील जरांगे पाटलांच्या दरबारात कुर्निसात करण्यासाठी, त्यांना मुजरा करण्यासाठी, त्यांच्याबरोबर चर्चा करण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे बीड जिल्हाध्यक्ष आणि Pankaja Munde यांचे लक्की असणारे भाऊ राजेंद्र मस्के दाखल होतात. याला काय म्हणायचं? जो व्यक्ती आपल्या नेत्याला प्रचंड विरोध करतो, आपल्या उमेदवाराचा पराभव करण्यासाठी जंगजंग पछाडतो, त्या व्यक्तीच्या दरबारात जर का जिल्हाध्यक्ष जाऊन मुजरा करणार असतील तर याला नेमकं काय म्हणायचं? ही कशाची नांदी आहे? भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष असणारे राजेंद्र मस्के हे जर का जरांगे पाटलांशी जाऊन चर्चा करणार असतील तर त्याला Pankaja Munde यांची मूकसंमती आहे का? देवेंद्र फडणवीस यांच्याबाबत जी शिव्यांची लाखोली वाहिली गेली ती मस्के यांना मान्य आहे का? की मस्के यांना आता आमदारकीचे डोहाळे लागले आहेत आणि त्यामुळं बीड विधानसभेत पाटलांचा सपोर्ट मिळावा यासाठी ते तेथे दाखल झाले होते? असे एक ना अनेक प्रश्न आज उपस्थित होत आहेत. राजेंद्र मस्के यांचा जर का राजकीय इतिहास पाहिला तर विनायक मेटे यांचं बोट धरून राजेंद्र मस्के हे राजकारणात आले. शिवसंग्रामच्या माध्यमातून त्यांनी वाळू असेल किंवा इतरही गुत्तेदारीसारखे प्रकार असतील ज्या माध्यमातून करोडो रुपये कमवले आणि ऐन भरात असताना मेटे यांचा हात सोडत भारतीय जनता पक्षाच्या जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारली. त्यानंतर Pankaja Munde आणि देवेंद्र फडणवीस यांच्या अत्यंत गुडबुकमध्ये राजेंद्र म्हस्के गेले. दोन हजार एकोणीसला जेव्हा पंकजा मुंडेंचा पराभव झाला त्यानंतर राजेंद्र म्हस्के यांच्यावर जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी आली आणि गेल्या पाच वर्षापासून ते ती जबाबदारी पेलत आहेत. संघटन कौशल्यामध्ये त्यांचा हात कोणी धरणार नाही हे जरी खरं असलं किंवा संघटनेसाठी चार दोन रुपये आपल्या खिशाला झळ लावून घेण्याची त्यांची तयारी जरी असली तरी देखील पक्षाच्या माध्यमातून गेल्या पाच वर्षात त्यांनी आपल्या भावाच्या नावावर असेल किंवा कार्यकर्त्यांच्या नावावर असेल किंवा पदाधिकाऱ्यांच्या नावावर असेल करोडो रुपयांची कामे केली आहेत. त्यांनी कामं करावी, त्यांनी जनसेवा करावी, त्यांनी समाजसेवा करावी हा त्यांचा प्रश्न आहे. राजकारणात देखील आमदार खासदार व्हावं यासाठी त्यांना शुभेच्छा. पण आपण ज्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहोत त्या पक्षाची काही ध्येय धोरणं असतील, त्या पक्षाची नेत्यांची काही एक ठराविक भूमिका असेल, त्यांची काहीतरी ठरलेली दिशा असेल, जर का त्या भूमिकेला छेद देऊन आपण वागणार असू तर ते आपल्या नेत्यांना पटणार आहे का याचा विचार राजेंद्र म्हस्के कधी करणार आहेत. लोकसभा निवडणुकीत त्यांच्यावर संपूर्ण बीड जिल्ह्याची जबाबदारी होती. मात्र निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर राजेंद्र म्हस्के यांच्यातील संघटन कौशल्य किती कुचकामी होतं हे पुन्हा एकदा स्पष्ट झालं. राजेंद्र म्हस्के हे आपले लकी भाऊ आहेत, त्यांच्यामुळं आपल्याला निश्चितपणे विजय मिळणार असा दावा स्वतः Pankaja Munde यांनी अनेक वेळा केला होता. आम्हाला नको कुणीही फुसके, आता आमच्याकडे आहेत राजेंद्र म्हस्के असा देखील एक स्लोगन त्यांनी तयार केला होता. पण झालं काय, राजेंद्र म्हस्के हेच लोकसभा निवडणुकीत फुसके असल्याचं सिद्ध झालं. राजेंद्र म्हस्के यांनी यंत्रणा लावण्यासाठी किंवा बूथवर मॅनेजमेंट लावण्यासाठी लाखो करोडो रुपये Pankaja Munde यांच्याकडून घेतले अशी देखील कार्यकर्त्यांमध्ये चर्चा आहे. खरं काय खोटं काय ते राजेंद्र म्हस्के आणि Pankaja Munde यांना माहीत, पण त्या भानगडीत आम्ही जाणार नाही. महत्त्वाचा मुद्दा हा आहे की महाराष्ट्रामध्ये Maratha आरक्षणाचं आंदोलन इतक्या टोकाला गेलेलं असताना आणि त्याचं नेतृत्व करणारे Manoj Jarange पाटील हे अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन जहाल शब्दामध्ये Pankaja Munde असतील, धनंजय मुंडे असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील या तिघांनाही टार्गेट करत आहेत. विशेषतः देवेंद्र फडणवीस यांचं नाव जरी घेतलं तरी देखील जरांगे पाटलांच्या तोंडून नको नको ती भाषा निघते. मग अशा वेळी राजेंद्र म्हस्के यांनी जरांगे पाटलांची भेट घेणं हे कितपत शोभनीय आहे याचा विचार वरिष्ठ नेते करणार का, हा खरा सवाल आहे. राजेंद्र म्हस्के यांनाच काय, परंतु कोणालाही जो राजकारणात गेल्या पंधरा वीस पंचवीस वर्षापासून सक्रिय आहे त्याला ही अपेक्षा असते की आपण कुठेतरी खासदार आमदार व्हावं, त्यासाठी त्याचे कसोशीनं प्रयत्न सुरू असतात. आणि मराठवाड्यामध्ये सध्या जरांगे पाटलांचं नाणं बोलतंय, खणखणीत वाजतंय. लोकसभा निवडणुकीत त्यांनी Pankaja Munde असतील, रावसाहेब दानवे असतील किंवा चिखलीकर पाटील असतील अथवा इतरही उमेदवार यांच्यासारख्यांना धूळ चारली आहे. जरांगे पाटलांनी भूमिका घेतल्यामुळं महाविकास आघाडीच्या उमेदवारांना निश्चितपणे यश मिळालं आणि त्यामुळं विधानसभेत देखील त्यांचा करिश्मा चालणार अशी शक्यता दिसून येते. मग जरांगे पाटील जर का आपल्या बाजूनं कौल दिला तर आपण निश्चितपणे विधानसभेमध्ये पोहोचू हा आशावाद प्रत्येकालाच आहे. त्यामुळं वंचितचा उमेदवार असेल किंवा भावी अनेक उमेदवार असतील, अगदी एम I am पासून ते भारतीय जनता पक्षापर्यंत किंवा शिवसेना उद्धव ठाकरे गटापर्यंत अनेक जण त्यांच्या दरबारात हजेरी लावतात, पण भाजपचे फार क्वचित लोक त्यांच्या दरबारात हजेरी लावताना दिसून आले. जे काही गेले ते शिष्टमंडळात गेले असतील किंवा देवेंद्र फडणवीस यांच्या वतीनं त्या ठिकाणी शिष्टाई करायला गेले असतील. पण राजेंद्र म्हस्के जे बीडचे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांचं जाणं हे अनेकांना खटकणारं आहे. इतके दिवस राजेंद्र म्हस्के हे बीडची जागा ही युतीमध्ये शिंदे गटाकडे आहे, त्यामुळं आपल्याला मिळेल की नाही अशी शंका त्यांना होती आणि त्यामुळं कदाचित ते या सगळ्या प्रक्रियेपासून दूर होते. लोकसभा निवडणुकीत जे अपयश आलं आणि त्यांच्या गावामध्ये त्यांना शंभर दीडशे सुद्धा मतं ही Pankaja Munde म्हणजेच भाजपला मिळवून देता आले नाही, तेव्हापासून म्हस्के हे गायब असल्यासारखं चित्र होतं. पण अचानक आता विधानसभेचं वारं सुरू झालं आणि म्हस्के हे जरांगेंच्या दरबारात पाहायला मिळाले. याला नेमकं कुठलं समीकरण मानायचं? म्हस्के हे भारतीय जनता पक्ष सोडून अपक्ष म्हणून बीड विधानसभेची निवडणूक लढवणार आहेत का? तसं जर का असेल तर ते जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा देणार आहेत का? आणि राजीनामा देणार नसतील तर मग त्यांनी जरांगे पाटलांची भेट घेण्यापूर्वी या सगळ्या गोष्टींची कल्पना देवेंद्र फडणवीस किंवा Pankaja Munde यांना दिली होती का? या सगळ्या गोष्टींबद्दल सध्या राजकीय क्षेत्रामध्ये, राजकीय वर्तुळामध्ये चवीनं चर्चा सुरू आहे. आता नेमकं राजेंद्र म्हस्के आणि जरांगे पाटील यांच्यामध्ये काय चर्चा झाली, जरांगे पाटलांनी त्यांना होकार दिलाय का किंवा काय कानमंत्र दिलाय हे लवकरच स्पष्ट होईल. तुर्तास एक मात्र निश्चित आहे, की म्हस्केंनी जरांगे पाटलांची भेट घेतल्यामुळं बीड जिल्हा भाजपमध्ये जरांगे पाटलांचा एक गट लोकसभेपूर्वीपासून कार्यरत होता आणि तोच गट Pankaja Munde यांच्या पराभवाला कारणीभूत ठरला हे आता सिद्ध झालेलं आहे. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.